नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर या व्हिडिओमध्ये काय मी शेअर करणार आहे, तर तुम्हाला आपण जे तेल बनवलेलं आहे ते कसं लावायचं किंवा कोणतंही तेल असेल ते कसं लावायचं हे या व्हिडिओमध्ये मी थोडक्यामध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. कारण की जेव्हा पण कॉल येत आहेत ना तेव्हा तेच एक दोन प्रश्न हमखास असतात की शॅम्पू कोणता वापरायचा आणि हे तेल जे आहे ते कसं लावायचं. साहजिकच आहे, हे प्रश्न येणारच आहेत. त्यासाठी एका प्रश्नाचं उत्तर मी या व्हिडिओमध्ये तुमच्याशी क्लिअर करणार आहे की हे तेल जे आहे, जे आपण बनवलेलं हे जे तेल आहे ते कसं लावायचं. तर बघा, याला लावण्याची पद्धत जी आहे ती खूप साधी सोपी आहे. यामध्ये कोणतंही तेल मिक्स करायचं नाही किंवा या तेलाला परत गरम करायचं नाही. तर प्रश्न काय आहे की हे जे तेल आहे ते कसं वापरायचं, आपण जे तेल बनवलेलं आहे आपल्या चॅनलवरती ते कसं लावायचं, हा प्रश्न सर्वजण जे पण कॉल करतायत ते सर्वजण विचारतायत आणि प्रत्येकाला उत्तर देत बसणं खूप जास्त वेळ खाऊ आहे, कारण की कंटिन्यू फोन येत चाललेले आहेत आणि म्हणजे एकाला सांगेपर्यंत दुसरे वेटिंगवर राहत असतात. त्यामुळं आता हा व्हिडिओ बनवत आहे आणि या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे की हे तेल कसं वापरायचं. तर हे तेल आपण बनवलेलं आहे, लक्षात येते तुमच्या. तर हे Solapuri ताईचं सोलापुरी ऑइल तुम्ही सर्वांनी भरपूर प्रेम दिलं. थोड्याच दिवसामध्ये, अवघ्या आठ दिवसामध्ये, बहुतेक आठ दिवस झाले, तर आठ दिवसामध्ये भरभरून प्रेम मिळालेलं आहे. आणि आता जे प्रश्न जास्त विचारतात की हे तेल लावायचं कसं, तर हे तेल आहे हे लावायचं कसं. बघा, नॉर्मलच लावायचं आहे, पण काही काळजी जी आहे ती घ्यावी लागणार आहे. हे तेल जे आहे लावताना तुम्हाला यामध्ये कोणतंही तेल मिक्स करायचं नाही किंवा हे जे तेल आहे याला गरम करायचं नाही, आहे तसं हे तेल लावायचंय. फक्त काढताना बॉटल हलवायची, व्यवस्थित हलवायची अशा पद्धतीनं. आणि आता हे तेल आपल्याला काढायचं आहे. तर बघा, हे आपल्याला अगोदर झाकण काढावं लागेल आणि यामध्ये सुरुवातीचं एक हे काढायचंय आपल्याला. आणि तुम्हाला जेवढं लागतं तुमच्या गरजेनुसार यात तेल जे आहे ते काढून घ्यायचं आहे. आणि खूप जास्त पण तेल लागत नाही, थोडंसं लावायचं, म्हणजे खूप जास्त इंडियन चंपी वगैरे करत बसायचं नाहीये. आणि नंतर तुम्ही याला होल पाडू शकता आणि इथून तेल काढू शकता, अशा पद्धतीनं इथून तेल काढू शकता. तर अशा पद्धतीनं तेल काढलेलं आहे. आता हे जे तेल आहे तुम्हाला लक्षात येतंय, दिसतंय. परत एकदा मिक्स करायचंय. तर पूर्णपणे हिरवा रंग आहे तेलाचा, तर असं तेल आहे. आता हे तेल लावायचं कसं, तर काढलेलं आहे तेल, कुठलाही उग्र वास नाहीये, नॉर्मल वास आहे. तर आता केस जे आहेत आपल्याला सोडायचे. तर सुरुवातीला केस विंचरायचे. बघा, बऱ्याच ताई काय करतात, चुका काय करतात की तेल लावल्यानंतर विंचरतात. अजिबात तसं करायचं नाहीये. तर सुरुवातीला आपल्याला केस विंचरायचे. मोठा कोंब अशा पद्धतीचा मिळाला तर खूप चांगली गोष्ट आहे. अशा कोंबनी तुम्ही केस विंचरून घ्या.
तर केस जे आहेत ते विंचरून झालेले आहेत. केसामध्ये दोन ते चार केस असतील कदाचित आलेले, कारण की माझा हेअरफॉल पूर्णपणे माझा हेअरफॉल जो आहे तो पूर्णपणे थांबलेला आहे, कारण की मी हे जे तेल आहे ते नियमित वापरते. तुम्ही नियमित जर हे तेल लावला तर तुमचा हेअरफॉल जो आहे तो बंद होणार आहे. साधारणतः हेअरफॉल बंद होण्यासाठी तुम्हाला एखाद महिना लागेल, कधी कधी दीड महिना, म्हणजे व्यक्तीनुसार थोडंसं डिपेंड असतं, वयानुसार पण दीड महिना लागू शकतो. तर हा तुमचा हेअरफॉल होण्यात बंद होण्याचा पहिला फायदा आहे. दुसरा फायदा जो आहे, तुम्ही कंटिन्यू हे तेल जर लावत गेला तर तुमचे केस जे आहेत ते लांब होण्यासाठी आणि दाट होण्यासाठी मदत होते. जेवढे तुमचे केस गेलेले आहेत ते येण्यासाठी सुद्धा मदत होते. हा बदल जो आहे तो थोडा वेळ द्यावा लागणार आहे हा बदल होण्यासाठी, की बघा पंधरा दिवस लावलं, महिनाभर लावलं, दीड महिना लावला आणि तुमचं केस दाट व्हावेत अशा अपेक्षा करत असाल तर ती चुकीचं आहे. तुम्हाला तीन ते चार महिने रेग्युलर हे तेल लावावं लागणार आहे. त्यानंतर तुमच्या केसाची जी वाढ आहे ती तुम्हाला झालेली दिसणार आहे. पहिल्या महिन्यात तशी तर वाढ झालेली दिसते, पण केस दाट होण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो. तर आता बघा हे काय करायचं आपल्याला, तेल लावताना हे तेल आहे तसं घेतलं, याला ना गरम केलं ना या तेलाला या तेलामध्ये दुसरं तेल मिक्स केलं. तर काय करायचं आपल्याला बघा, भांगोभांग आपल्याला हे तेल जे आहे ते केसांच्या मुळांना या पद्धतीने लावायचंय. लक्षात येतंय, केसांच्या मुळांना या पद्धतीने भांगोभांग लावायचंय. तर अगोदर भांगोभांग लावून घेऊ आपण. आता केसांच्या मुळांना तेल जे आहे ते लावून झालेलं आहे आणि उरलेलं जे तेल आहे, जर तुमचे केस म्हणजे फाटे जर फुटले असतील किंवा दोन तोंड झाले असतील शेंड्याचे तर तिथे तुम्हाला लावायचं आहे अशा पद्धतीनं, आणि थोडासा असं घासायचं शेंड्यांना. ठीक आहे, तर आता शेंड्यांना आणि मुळांना लावलेलं आहे. असं काहीच नाही बघा की खूप जास्त तेल लावलं पाहिजे, खूप जास्त हे केलं पाहिजे, असं काही नाही. हे जे तेल आहे नॉर्मल तेल जे आहे तुम्ही जास्त लावा, इंडियन चंपी करा, काही हरकत नाही. पण हे जे तेल आहे ते तुम्हाला दोन चमचे पोहे खायच्या दोन चमच्याने अं पुरेसं होईल. तर मी थोडंसंच घेतलं होतं, संपलेलं आहे आणि एवढं पुरेसं आहे माझ्या केसांसाठी दोन चमचे. जर तुमचे खूप जास्त पातळ असतील तर तुम्हाला एक ते दीड चमचा पण पुरेसा होऊन जाईल. तर आता लावलेला आहे केसांच्या मुळांना. आता काय करायचं आपल्याला, मसाज द्यायचा आहे आणि तोही हलक्या बोटांनी मसाज द्यायचा आहे या पद्धतीनं.
तर अशा पद्धतीने आपण मसाज दिलेला आहे. साधारणतः दहा ते पंधरा मिनिटाचा आपल्याला मसाज पुरेसा आहे आणि व्यवस्थित द्यायचा आहे. केसांना घासायचं नाही किंवा खूप जास्त रगडायचं नाही केसांना. या पद्धतीने आपल्याला काय करायचंय, हलक्या बोटांनी मसाज द्यायचा आहे. मसाज दिलेला आहे. आता मात्र केस विंचरायचे नाहीयेत आपल्याला. आता काय करायचंय, डायरेक्ट केस तुम्ही बांधायचे. बांधताना पण खूप घट्ट आंबाडा किंवा खूप घट्ट वेणी किंवा म्हणजे रबर बँड वगैरे लावायचं नाही. हलक हलकासा म्हणजे आंबाडा तुम्ही बांधू शकता किंवा हलक्या दोन जर वेण्या घातल्या ना, तुम्ही दोन वेण्या घातल्या तर सगळ्यात उत्तम असणार आहे. दोन वेण्या घातल्यानंतर बघा केस वाढीसाठी मदत होते, कारण की कुठल्याही भागामध्ये केसाच्या कुठल्याही पार्टवरती जोर पडत नाही, म्हणजे की आकसले ओढले जात नाहीत केस त्यामुळं. आणि त्यामुळे होतं काय की केस वाढण्यासाठी दोन वेण्या म्हणजे फायदा पोहोचू शकतात. असं माझा तरी अनुभव आहे, मला तरी असं वाटतं. आता माहित नाही आता कोणाला काय वाटतं, पण मला असं वाटतं म्हणून सांगते. पण तुम्ही जसं पण केस पॅक करता तसे केस पॅक करा, पण एवढंच की घट्ट बांधू नका, खूप जास्त घट्ट बांधू नका. ढिल्ली वेणी जरी घातली ना तरी ढिल्ली सोडा तुम्ही. तर आता आपल्याला एवढंच झालं, बस एवढंच करायचं आहे. पण दहा ते पंधरा मिनिटाचा हलका मसाज दिलेला आहे. आणि दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी तुम्हाला तुम्हाला जसं जमतं तसं तुम्ही काय करू शकता, हे तेल जे आहे म्हणजे केस जे आहे ते धुवून काढायचे आहे. केस धुताना आपला स्काल्प जो आहे तो क्लीन असला पाहिजे, खूप जास्त धूळ माती किंवा खूप जास्त घाम वगैरे असू नये. तर जर असेल तर तुम्ही हेअर वॉश करून मग तेल लावू शकता, पण खूप घाणीमध्ये घाण केसांमध्ये तेल लावू नका. आणि अशा पद्धतीने तेल लावायचं आहे आणि तुम्हाला केस पॅक करून टाकायचे आहेत, बांधून टाकायचे आहेत किंवा दोन वेण्या घाला किंवा हलका फुलका आंबाडा घाला, कसंही करा, पण दुसऱ्या दिवशीच तुम्हाला केस जे आहे ते धुवायचे आहेत. आजच धुवायचे नाही, ज्या दिवशी लावलेला आहे त्याच्या दुसऱ्या दिवशी, त्याच्या तिसऱ्या दिवशी हे तेल म्हणजे तुम्ही हेअर वॉश जो आहे तो करू शकता. बस एवढंच करायचं आहे. आता मी वेणी घालून घेते आणि लक्षात आलं असेल की काय कसं तेल लावायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे जे तेल आहे ते लावलेलं आहे आणि बघा अशी लूज लूज वेणी घातलेली आहे. आणि आता उद्या मी हेअर वॉश करणार आहे. पण लक्षात एक ठेवायचं आहे की आपल्याला लगेच हेअर वॉश करायचं नाही, दोन तीन तास लावला आणि लगेच हेअर वॉश करतोय असं अजिबात करायचं नाहीये. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.